दिसतोय का तुम्हाला पण?
अरे म्हणजे आमच्या सामने
सर जोडून घ्या. दिसला का तुम्हाला?
मग मी पाहिला ना
दिसला म्हणजे मी मारणार होतो. हो
हां,
असा आहे असा हे बघ.
मी मारणार होतो, पण अजून मागे घेतला मी. मी म्हटलं तर आपल्या गावात sarpmitra राहून आणि मारणं.
कुठे दिसतोय का तुम्हाला आता?
याच्या खाली, याच्या खाली,
याच्या खाली,
या या याच्या खाली. हा
याच्या कुऱ्हाडी तर लईच ठेवली.
हा ते बारदाना ते शेतीचं सर्व ही पेटी बाजूला करू का? हा बस बस तिथंच शंभर टक्के लोखंडी पेटी खाली येतो
हे पकडा बरं तिकडून, काही घाबरू नका आता.
तिच्यात ना
पेटीमध्ये पाहून घ्यायच्या बरं.
शंभर टक्के लोखंडी. आ हा वरती वरती.
तुम्ही सोडा सोडा.
ओ बापरे, ओ हो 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 हो.
बरणी वगैरे बघा आता,
बरणी
बर नाही का?
बरणी किंवा थैली,
ही चालन का म्हणून?
बर नाही आज थैली काय ना थैली
थैली द्या ना थैली. बाहेर घेऊ का सर?
होय चालन का बरणी? हे बघ
हं?
नाही रे, आई नाही चालणार रे प्लास्टिक चालणार का?
नाही, ती नाही चालायची.
थैली लय थैली लय थैली. अरे अरे हा अरे हा अरे हा थैली लय ना एखादी कोणती बी थैली
तिकडून लाईन पडी मग.
लया ना,
लय ना. अरे हा अरे तू काय
अरे ताता मध माझा जाणं पडी ना.
जाय ना, काय घाबरतोय भाऊ?
वय वय वय
इकडे घेऊन घ्या मग त्याला थोडं इकडे घेऊन घ्या,
तो लय घाबरतो रे भाऊ.
इकडे घेऊन घ्या ना.
अरे तो कुठं जात नाही हातातून.
हे हातातून नाही जात तो, पण तो इकडं हे करीन ना मग.
तू या बकरीला जाऊ दे रे बाहेर.
सर जवळून घ्या ना तुम्ही थोडं.
तिकडे मध्ये जावं लाग. इकडे घ्या ना तुम्ही, इकडे मोकळ्यामध्ये घ्या ना. घ्या इकडे मोकळ्यामध्ये.
बापरे, अरे अरे हा ना
बोलू का सर?
ओरिजिनल नाग घ्या.
हं.
चालन का?
हा चालेल. उलटी करा त्याला, उलटी करा.
बरं उलटी करतील, उलटी कर. चांगले थैली नाही का बोला?
नाही.
अरे ओ तुझा थांबा ना ये ना चला एक याला मग ठेवी तो ओरिजिनल ना तो
बरं लक्ष ठेवला तुम्ही.
बघ लक्ष म्हणजे आले हा आले हा आले हा.
लक्ष म्हणजे डायरेक्ट माझ्या लक्षच होतं ना त्याच्यावर डायरेक्ट. हॅलो.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra मोहन चौधरी आणि तसेच आमचे मित्र आणि sarpmitra sandipchavhan यांनी आज अ, दुपारी वरठाणे या शिवारात cobra rescue केला होता. तसेच आपण आज संध्याकाळी ते रिलीज करायला आलो आहे. बघू शकता sarpmitra हा कि- आप- आपला नाग हा किती ॲग्रेसिव्ह आहे आणि किती मोठा बिग साईज आहे सर. बघू शकता आपण आता बघू शकता निसर्गाच्या सानिध्यात आपण याला रिलीज करत आहोत. ओके, धन्यवाद.
संदीप असा काय संदीप वर नाही येत असं वर नाही, असं नाही येत वरती. आला तर फसकन तर खाल किती कसा कसा पकडला सर. बस रे, सोड ना. कत पकडत तू ना?
थांब ना, इथं आहे झाडांमध्ये सोडतो त्याला.
त्याला बरं नाही घ्यायची ना रे. मिस्टेक नाही होती, काही नाही होती. आम्ही असं इथून चालले.
सोडतोय हो.
हा घ्या सर, जाताना घ्या, घ्या जाऊ. घ्या पुढे.